हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. शेजारच्या बेल नोटिफिकेशनवरती क्लिक करायला विसरू नका, कारण जर तुम्ही त्या नोटिफिकेशनवरती क्लिक केलं तर तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलचे नोटिफिकेशन मिळत जाईल. तर नक्की ते बेल नोटिफिकेशन प्रेस करा. चला तर मग आपण दामिनी आणि अनिलच्या स्टोरीला सुरुवात करूयात. त्याने वचन देताच दामिनी त्याच्या मिठीत शिरते. तो पण तिच्या भोवती स्वतःच्या हातांचा विळखा घट्ट करतो. तर दामिनी शांत झाली होती, पण अनिलला काही चांगलं वाटत नव्हतं. माहीत नाही का, पण मनात एक प्रकारचं काहूर माजलं होतं त्याच्या. वचन तर दिलं, पण मनात कुठेतरी या वचनाची सल त्याला टोचत होती. दामिनी, तू म्हणतीयस म्हणून मी इथून पुढे त्याच्याकडे लक्ष देणार नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेव दामिनी, लोक तुला तेवढंच घाबरणार जेवढं तू त्यांना चान्स देणार तुला घाबरण्याचा. भीती कधी दाखवून द्यायची नाही समोरच्याला. प्रत्येक गोष्टीची एक लिमिट आहे. समोरचा माणूस तुला घाबरतोय म्हणजे त्यात त्याला तुझी कमजोरी माहीत आहे. त्याचं कमजोरीला ताकद बनव, विश्वास ठेव. आवाज वाढायचा तर लांब, तुझ्याकडे नजर रोखून बघायची पण हिंमत होणार नाही कोणाची. अनिल तिला तसंच मिठीत घेऊन बोलतो. त्याचा रोख हा सदाशिवराव आणि फुलाबाई म्हणजेच तिथे आजी आणि आजोबांकडे आहे हे दामिनीला समजलं होतं. तो जे काही बोलला होता ते पटलं सुद्धा होतं तिला. तशी ती पण तशीच त्याच्या मिठीत होकारार्थी मान हलवते. रात्रीचं जेवण करायला अजून वेळ होता. सगळेच बाहेर हॉलमध्ये गप्पा मारत बसले होते. तेच ज्योती तिच्या रूममधून एक बॉक्स घेऊन येते. दामिनी, हे तुझ्यासाठी. तू कलेक्टर झाली आणि घरी आलीस तेव्हाच द्यायचं होतं, पण लग्नाच्या गडबडीत राहूनच गेलं, म्हणून आत्ता देतोय. सगळ्यांनी तुला काही ना काही गिफ्ट घेतलं आहे. हे छोटंसं गिफ्ट आमच्याकडून. ती अक्षयकडे बघत दामिनीला देते. काय आहे हे? दामिनी तो बॉक्स हातात घेत बोलते. तूच बघ. ज्योती तिला हसत बोलते. तसं दामिनी पण उत्साहात तो बॉक्स उघडून लागते. आता तर सगळेच उत्सुक झालेले असतात त्यात काय असेल हे बघायला. वहिनी लवकर उघड ना, बघू तरी वहिनीने कोणती वस्तू दिली आहे. अमृता दामिनी जवळ जात बोलते.
दामिनी तो बॉक्स ओपन करते तर त्यात एक लाकडी फळी असते. ती दरवाजावर लावायची पाटी होती, ती पण दामिनीच्या नावाची. ते बघून दामिनीच्या ओठांवर हसू पसरतं. हे काय आहे ताई, कशाला हे? दामिनी हसतच बोलते. का नाही, तुला का नाही आवडलं? तुझ्या नावाची पाटी बनवून आणायला लावली होती मी यांना. आपण ना हे दरवाजावर लावूया, किती छान वाटेल, हो ना ग कोमल? ज्योती ती पाटी हातात घेत ती पाटी सगळ्यांना दाखवते. त्या पाटीवर खूप छान अक्षरात दामिनीचं नाव कोरलं होतं. जिल्हाधिकारी श्रीमती दामिनी अनिल यादव. ते एवढं उठून दिसत होतं की अनिल पण त्या पाटीकडे बघतच राहतो. भारीच बनवून आणलं की राव हे. अनिल पुढे येत ती पाटी जी आहे ती ज्योतीच्या हातातून घेतो आणि अलगद दामिनीच्या कोरलेल्या नावावरून हात फिरवतो. हो रे, खरंच खूप सुंदर आहे. आजी पण दाद देतात. सगळ्यांनाच ती पाटी आवडते. सगळेच त्यांची पसंती दर्शवतात. ताई, आपण ना ही पाटी उद्या दरवाजावर लावूयात, कोमल ज्योतीला बोलते. ज्यावर ज्योतीला कोण हो मध्ये मान हलवते. नाही, एक मिनिट ज्योती, कोमलताई, ही पाटी अपूर्ण आहे, याच्यात अजून काहीतरी मिसिंग आहे. ही अशी माझ्या नावाची अपूर्ण नावाची पाटी नाही लावणार मी आपल्या दारावर, दामिनी बोलते. तसे सगळे तिच्याकडे कपाळावर आठ्या पाडून बघू लागतात. काय कमी आहे? सगळं तर बरोबर आहे की वहिनी. रोहन त्या पाटीवर नजर फिरवत बोलतो. तशी दामिनी ती पाटी हातात घेते आणि अनिल जवळ जाते. उद्या सेम अशीच पाटी पण थोडी मोठी बनवून घेऊयात आणि त्यावर नाव अशी टाका, होम मिनिस्टर ज्योती श्रीमती ज्योती अक्षय यादव, जिल्हाधिकारी श्रीमती दामिनी अनिल यादव आणि CSC engineer Shrimati Komal Rohan Yadav. Rahul भाऊजी, तुमचं लग्न झालं की तुमच्या बायकोचं पण नाव ॲड करूया हा आपण, दामिनी बोलते. सगळे तिच्याकडे बघतच राहतात. या घराचे आधारस्तंभ, मग दरवाजाच्या पाठीवर एकाचंच नाव का लावायचं? लावायचं असेल तर सगळ्यांची नावं हवीत त्या पाटीवर, नाहीतर कोणाचंच नाही लावायचं. दामिनी हलकं गाल फुगून बोलते. तसं सगळेच हसायला लागतात. भारी कौतुक वाटतंय सगळ्यांना तिचं. खरंच मोठ्या मनाची आहे माझी दामिनी. गोदावरी तिच्याकडे बघत तिच्यावरून कडाकड बोटं मोडून तिची नजर काढून टाकतात. सगळे तिच्या या निर्णयावर होकार दर्शवतात. खरं तर दामिनीचा स्वभाव, दामिनीचं मन सगळ्यांनाच आवडतं.
तिच्याकडे सगळ्या अशा गोष्टी असतात जेणेकरून तिचं फक्त कौतुक करता येईल. कशात पण ती एक नंबर असते. तिचे विचार खूप सुंदर असतात. कुणालाही तिचे विचार आवडत नाही असं होतच नाहीये. घरातल्यांना सगळ्यांनाच, अनिलला सुद्धा तिचं जे काही म्हणणं असतं ते दरवेळी पटतं. आता 1.5 महिन्यानंतर दामिनी तिच्या कामामध्ये जवळजवळ उलटून गेला होता. आता 1.5 महिना जवळजवळ आता ती तिच्या कामामध्ये रमून गेली होती. अधूनमधून कोणत्या ना कोणत्या तालुक्यात दौरा होतच राहायचा तिचा. पण त्या सर्वांपलीकडे तिला आनंद खूप मिळायचा या कामात. दामिनी अगदी सेट झाली होती तिच्या कामात. अधूनमधून कोणत्या ना कोणता आनंद खूप मिळायचा तिला या कामातून. त्यामुळे कोणी तिला आवडलं नव्हतं कधी कोणत्याच कामासाठी. रोहन आणि कोमल पण पुण्याला निघून गेले होते. दोघेही तिथे एका कंपनीत कामाला होते, तर ती दोघं तिकडेच सेटल झाले होते. सणासुदीला त्यांचं येणं जाणं होतं, राहायचं म्हणा, सगळं सुरळीत चालू होतं. अशातच एक दिवस सकाळी अनिल गोठ्यातून त्याचं काम उरकून आला तरी दामिनी झोपलेलीच होती. तो तिच्याकडे बघतच रूममध्ये येतो आणि तिच्या जवळ जात तिच्या कपाळावर हात ठेवतो. जरा अंग गरमच लागत होतं तिचं, पण इकडे याच्या कपाळावर मात्र आठ्यांचं जाळं तयार होतं. रोजच झालं होतं आता हे. गेले काही दिवस तो नोटीस करत होता. दामिनी जरा जास्तच थकून जात होती. रात्रीही जेवण करून लवकर झोपून जायची आणि सकाळी उशिरा उठायची. शिवाय तापसुद्धा सारखा अधूनमधून चढायचा तिचा. अनिलला आता तिची काळजी वाटू लागली होती. दामिनी, दामिनी उठ ना, काय झालं, बरं वाटत नाहीये का? चल तयार हो, आपण डॉक्टरकडे जाऊन येऊ. अनिल तिला हळू आवाजात उठवू लागतो. थांबा जरा 5 मिनिटं झोपू द्या, नंतर उठते, माझं खूप डोकं दुखतंय. ती झोपेतच परत कूस बदलत बोलते आणि डोळे बंद करते. हो बाळा, म्हणून तर म्हणतोय चल ना डॉक्टरकडे जाऊयात आपण. आठवडा झाला तू अंगावर काढतीये दुखणं. आज मी काही ऐकणार नाहीये तुझं. उठ लवकर, तयार हो, आपण डॉक्टरकडे जाऊन येऊ. अनिल तरी पण तिला उठवतोच. दामिनी पण तोंड बारीक करून उठून बसते. मी तुझं अंघोळीचं पाणी काढतो, तू ये पटकन बाहेर. अनिलचं तिला कपाटातून तिची साडी काढून देतो आणि तिच्या हातावर टेकत बाहेर निघून जातो. तो जाताच दामिनी पण नाईलाजाने त्याच्या मागे मागे जाते. हॉलमध्ये सगळे नाश्ता करत बसलेले असतात, तर रामसिंग पण दामिनीसाठी गाडी घेऊन आलेला असतो. अरे आला तू, चल ये, नाश्ता तयारच आहे, आमच्याबरोबर बसून नाश्ता कर.
आजोबा जे बाहेर व्हरांड्यात बसले होते ते त्याला बोलतात. तसा तो पण त्यांच्या शेजारी जाऊन बसतो. अरे वाह रामसिंग दादा, क्या बात है, आज एकदम कडक कपड़ों में आए हो, कोई खास बात है क्या? अमृता बाहेर त्याच्यासाठी नाश्ता घेऊन आली होती, ती बोलते. आता सगळेच रामसिंगच्या ओळखीचे झाले होते. तो एक घरातला सदस्य आहे अशी वागणूक मिळायला लागली होती त्याला. त्यामुळे पण आता सगळ्यांना फॅमिलीच समजू लागला होता तो. सगळ्यांशी मनमोकळेपणाने बोलू लागला होता. अमुदी, आज हमारा जन्मदिन है तो इसलिए ये नए कपडे. बोलता बोलताच तो लाजतो तशी अमृता हसायलाच लागते. माहिती आहे आम्हाला आज तुमचा वाढदिवस आहे ते. जन्मदिन की बहुत बहुत बधाई हो आपको. अमृता हसतच बोलते. धन्यवाद. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.